वर्धा शहरामध्ये मोदीजींचं भाषण सुरू आहे, प्रधानमंत्री मोदीजींचं भाषण सुरू आहे आणि सभेस्थळावरून भाषण सुरू असताना हे नागरिक बघा हे बाहेर पडलेले आहेत. त्यांचं भाषण न ऐकता ते बाहेर पडलेले आहेत. भाषण सुरू आहे ना प्रधानमंत्र्यांचं?
हो, सुरू आहे भाषण.
मग तुम्ही का चालले?
म्हणणं बरोबर आहे, पण कसं आहे, जे आवश्यक आहे ते त्याच्यामध्ये नाही दिसून राहिलेलं आहे.
काय पाहिजे तुम्हाला?
जे पाहिजे आहे तो विकास पाहिजे आहे पूर्ण महाराष्ट्राचा, तो विकास पूर्ण पाहिजे आहे. आज सगळ्या ठिकाणी जे रस्ते आहेत, जे नाले आहेत, जे गोरीगरी बनणं पाहिजे आहे, ते नाही दिसून राहिलेलं आहे त्याच्यामधून. फक्त
मागणीचे जे आव्हान पत्र दिलेले आहे ते मागणीचे पत्र त्यांच्यापर्यंत पोचून नाही राहिलेले आहे. उन्हातानामध्ये लोक उभे आहेत, त्यांची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं भाषण सुरू आहे आणि तुम्ही बाहेर पडत आहात.
उन्हीच्या त्रासामुळे आणि पाणी पिण्यासाठी हे लोक चाललेले आहेत सर. आणि महत्त्वाचे म्हणजे व्यवस्था नाही का, जेवढी पाहिजे होती लोकांना, जी व्यवस्था पाहिजे होती तेवढ्या लोकांची व्यवस्था नाही आहे तिथे. उन्हीमध्ये कसे उभे राहणार
सगळे लोक उन्हात आणत. आम्ही भरपूर आता आमच्यासोबत जे बाया 5-50 बाया पूर्ण उन्हामध्ये बसून आहे.
उन्हामध्ये
पाणी नाही बघा, आम्ही पाण्याची बॉटल घेऊन बाहेर चाललो पाणी आणायला.
म्हणजे व्यवस्था केली नाही का आयोजकांनी?
नाही, व्यवस्था नाही केली.
आयोजकांनी
पेंडॉलमध्ये बरेचसे बाया वगैरे गमते चक्कर येऊन खाली पडलेले आहेत त्या उन्हामुळे, घाबरून पूर्ण पेंडॉल कमी पडलेला आहे तो.
बरेचसे लोक गेलेले आहेत तिथून.
पेंडॉल जो आहे तो कमी पडलेला आहे आणि लोक जे आहेत दूर दूरून म्हणजे संपूर्ण विदर्भातून आलेले आहेत.
जास्त आहे.
पेंडॉल कमी पडल्यामुळे नरेंद्र मोदी यांचं भाषण सुरू आहे आणि लोक जे आहेत ते बाहेर पडत आहेत, कारण वर्धा जिल्ह्यामध्ये तापमान भरपूर आहे. काय सांगाल, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं भाषण सुरू आहे आणि तुम्ही बाहेर आलेले आहात?
बाहेर कारण की आता ऊन खूप लागून राहिले, टेम्परेचर जास्त आहे.
तापमान जास्त,
आणि माझ्या मते हे जे नियोजन आहे सरकारी पैशाचा आणि जनतेच्या पैशाचा अपव्यय आहे. ही जी योजनेची माहिती आहे ही माहिती आपल्याला TV मार्फत, न्यूजमार्फत किंवा ग्रामपंचायतमार्फत किंवा पेपरमार्फत देता येत होती. हा जनतेचा पैशाचा, टॅक्सचा हा अपव्यय आहे असं माझा विचार आहे.
काय निवडणूक आहे आता महाराष्ट्रात म्हणून आहे का?
हा, बरोबर आहे. निवडणुकीचं निमित्त साधून ह्या सभा घेण्यात येत आहे, कारण की आजपर्यंत जेवढे काही सरकार झालेले याच्या अगोदर आहे, पण अशा सभा घेऊन योजनेची माहिती आजपर्यंत कधीच कोणत्या सरकारने दिलेली नाही आहे.
महाराष्ट्रामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहे असं बघता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे आहेत ते म्हणजे वर्धेत आलेले आहेत आणि तिथे सभेमध्ये ते संबोधित करत आहे आणि तुम्ही बाहेर आलेले आहात, म्हणजे त्यांच्या भाषणही नाही ऐकलं. काय सांगा?
ऐकत आहे, गर्दी खूप असल्यामुळे आणि गरमी जास्त असल्यामुळे आम्ही बाहेर आलेलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होता, गरमी जास्त होती. पण मोदी एक नंबर सगळे लेडीजसाठी भरपूर कामं करत आहेत, आम्हाला त्यांच्याबद्दल अभिमान आहे.
लेडीज नरेंद्र
असाच पंतप्रधान राहायला पाहिजे आणि सगळ्यांना पाठिंबा दिला, सगळ्यांनी पाठिंबा त्यांना दिला पाहिजे.
आणि याच्या पुढे नरेंद्र मोदी आले पाहिजे, बाकी काही नाही. माझं
विधानसभेच्या निवडणुका आहेत आता महाराष्ट्रामध्ये आणि अशात वर्धेमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सभा आहे, किती फरक पडणार महाराष्ट्रात?
आता ते सगळ्या लेडीजवर अवलंबून आहे, लाडक्या बहिणीवर अवलंबून आहे आणि प्रगती होईल असं आम्हाला लेडीजला सगळ्यांना वाटतं.
लाडक्या बहिणी काय पुन्हा महायुती सरकारला निवडून देतील की धोका देतील?
नाही, निवडून
फार तर शक्यता, जास्तीत जास्त शक्यता आहे.
निवडून देतील.
पण आता दुसरा टप्पा आला नाही ना लाडक्या बहिणींना?
येऊ शकते ना, येऊ शकते,
येईल, चालू राहील, येऊ शकते.
अजूनही काही कार्यकर्त्यांशी आपण बोलू. काय सांगाल तुम्ही, आता जी विश्वकर्मा योजना जी आहे, तुम्ही भाषण नाही ऐकून राहिले?
नाही, मंगलपासून हम इस प्रोग्राम में आए, बहुत अच्छा प्रोग्राम हुआ और पीएम मोदी ने जो अभी उद्घाटन किया है, जो लोगों को प्रमाण पत्र दिए, इससे हम बहुत बहुत सेटिस्फाइड है.
लेकिन अभी भाषण शुरू है और आप क्यों बाहर जा रहे हैं?
नहीं, हम बाहर नहीं जा रहे, अभी गर्दी बहुत होगी, गर्मी होगी, क्योंकि पानी की बोतल की उधर थोड़ा सा वो था, तो पानी वानी पीने के लिए बाहर जा रहे हैं. कोई दिक्कत नहीं, सब लोग सुन रहे हैं, बहुत ही अच्छा चल रहा है प्रोग्राम और मोदी की जय, मोदी की जय, हर हर मोदी, घर घर मोदी.
तुम क्या बताओगे? अजूनही काही महिलांशी आपण बोलूया, काही महिलांशी आपण बोलू. काय सांगाल, तुम्ही कुठून आले?
आम्ही पुलगाववरून आलो.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भाषण सुरू आहे आणि तुम्ही चालले, का चालले?
नाही, चाललो नाही आम्ही, गडबडीने चाललो, असं का गर्दीमुळे चाललो आम्ही.
काही व्यवस्था नाही का बरोबर?
सगळी व्यवस्था व्यवस्थित आहे, व्यवस्था वगैरे.
मग तुम्ही भाषण का नाही ऐकत आहात?
आम्ही भाषण ऐकलं, पण आता लोक शेवट शेवट लोक निघत होते, गर्दीमुळे निघून आलो आम्ही.
गरमी खूप आहे ना?
हो, गरमी तर आहेच, गरमी आहे.
गरमीमुळे घाबरल्यासारखं लागत होतं, निघून आलो.
कुठून आले आई?
पुलगावूनच आलो आम्ही, सोबतच आहो.
कशासाठी आली होती तू?
भाषण ऐकायसाठी.
मग भाषण नाही ऐकलं ना चालले ना?
मग आता हे लोक निघाले, मी निघाली.
आपण बघू शकता, एकूणच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे आहेत त्यांचं वर्धे येथे भाषण सुरू आहे आणि नागरिक जे आहेत ते बाहेर पडताना दिसत आहेत. जे आयोजक मंडळ आहे त्यांनी व्यवस्था जी पाण्याची व्यवस्था करायला हवी ती पाण्याची व्यवस्था केलेली नाही आणि जे कारण एकूणच कूलरची व्यवस्था हवी, पाण्याची व्यवस्था वगैरे हवी, ती व्यवस्था केलेली नाही. आणि अनेकांना म्हणजे तिथे वर्धा परिसरामध्ये तापमान जे आहे ते अधिकच आहे आणि या तापमानामुळं जे घाबरल्यासारखा जे दूरदूरून जे लोक आलेले आहेत ते घाबरल्यासारखे झालेत आणि म्हणूनच ते बाहेर पडताना दिसत आहेत. हे बघू शकता, इथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची एकीकडे भाषण सुरू आहे आणि हे जे आहेत भाषण न ऐकता नागरिक हे बाहेर पडताना आपल्याला दिसत आहेत. कारण वर्धामध्ये काय सांगाल?
काय सांगणार, सर्व व्यवस्था, पाण्याची अपुरी व्यवस्था आहे.
पाणी वगैरे मिळालं का?
नाही नाही, व्यवस्थित नाही, भरपूर व्यवस्था नाही आहे. भाषण सुरू असताना जनता जर बाहेर चालली तर काय संदेश आहे याच्यात? मोदी साहेबाची भाषण सुरू असताना जनता घराकडे निघाली, याच्याबद्दल अजून काय बोलण्यासारखं आहे?
तुम्ही कुठून आले?
वर्धेचेच आहे.
म्हणजे व्यवस्था बरोबर नव्हती का?
व्यवस्था बरोबर.
तुम्ही काय सांगाल?
आलेल्या लोकांचं जे आजचा कार्यक्रम आहे ते योग्य प्रकारे पार पडत आहे आणि सर्व लोकांना पाण्याची सुद्धा व्यवस्था बरोबर आहे आणि काही प्रॉब्लेम नाही. सर्वांना पाणी मिळतो. ट्रकनं ड्रम आहे पाण्याची.
तुम्हाला माहिती आहे का अनेक महिला बेहोश पडल्या इथे, पाणी नाही मिळाला, इथून ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन गेले, तुम्हाला माहिती आहे का हे?
ॲम्ब्युलन्स मला कल्पना नाही, पण पाणी भरपूर आहे. पाण्याची व्यवस्था
आम्हाला पाणी भेटलंच नाही. पाणी पाहिलं पण आम्ही ताणून गेलो आहो, ताणून गेलो पण पाणी नाही दिसलं. एवढ्या गर्दीमध्ये पाणी काही भेटलं नाही.
व्यवस्था करायला पाहिजे होती.
हो, पाण्याची व्यवस्था पाहिजे होती. आम्हाला बाटला तरी द्यायला लागत होती.
लेडीजना चक्कर येऊन पडून आले इथं.
पाणी काही भेटलं नाही आम्हाला.
एकूणच सांगेल मी की शांत राहा थोडं. वर्धा परिसरामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र
वर्धा, आम्ही नागगिरी, काय नागगिरी देवडी, वर्धा देवडी नागगिरी तिथून आम्ही येत आहे.
तुम्ही काय सांगाल? काय सांगाल?
आम्हाला सर्व उन्हीत तपलो, पाणी पाणी नाही प्यायले, काही नाही, चाललं चाललं आम्ही तसं, काही तयारी नाही.
पाणी कुठून मिळणार आम्हाला? आम्ही तेच सांगून आम्हाला बसाची सुद्धा सोय नाही भेटली तिथे. 2 घंटे उन्हात तापलो आम्ही आणि तसेच बिना पाण्यामुळे चाललो, बिना पाण्यानं चाललो आम्ही.
पाणी नाही दिलं आम्हाला कोणी.
मी बोलतो.
बिना पाण्यामुळे
व्यवस्था सगळीच होती, व्यवस्था सगळीच होती, पण एक गरमी आणि उन्हामुळे बाई चक्कर येऊन पडली.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की वर्धा शहरामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सभा होती आणि सभेमध्ये आता भाषण सुरू आहे, परंतु कुठेतरी म्हणजे काही भागात व्यवस्था पाण्याची होती, काही भागात नव्हती. त्यामुळे काही नागरिक जे आहेत पाणी न मिळाल्यामुळे आणि तापमान वर्धेचं जास्त असल्यामुळे ते बाहेर निघालेले आहेत, बाकी काही नाही. पण एकूणच भाषण सुरू असताना जे उपस्थित जे नागरिक आहेत ते बाहेर पडणं म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं भाषण सुरू असताना नागरिक बाहेर पडणं हे एक कुठेतरी उष्णतेचं कारण असल्यामुळे उष्णतेचं कारण आहे, बाकी काही नाही. परंतु काही भागात पाण्याची व्यवस्था आणि काही भागात सभेमध्ये पाण्याची व्यवस्था नव्हती, ही बरोबर आहे. तर आपण बघत राहा IBM TV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.